हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे भाऊ बहिणींना? आमच्याकडे तर सारखा रिमझिम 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 पाऊस चालूच आहे. कारण की आता आखाड महिना सरून श्रावण महिना लागला. श्रावण महिन्यामध्ये ना आखाड महिन्यामध्ये रिमझिम रिमझिम चालूच असतं. गणपती बाप्पा बसल्यानंतर ना मोठा पाऊस पडतो. गौराया आल्यानंतर ना बी पाऊस येतो. पण आता हे हाय हे असंच रिमझिम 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 चालू राहणार. तर 2-3 दिवस झालं सारखा पाऊस येतोय. ह्या पावसानं काही सुसा नाही बी, असा विषय झालाय. तर भावा बहिणींना आपले व्हिडिओ नसते तर सहसा जास्त माझं काही व्हिडिओ नसते, तर जसं मला वेळ भेटेल, म्हणजे वेळ असतो माझ्याकडे, पण जसं माझं डोकं शांत राहील ना असं मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असते. तसं मी व्हिडिओ काढून अपलोड पण करते. जे माझे भाऊ बहीण चांगले व्हिडिओ बघणार आहेत का नाही, त्यांना ते मला सपोर्ट करतात, मला चार गोष्टी समजून सांगतात, तर त्यांचं मनापासून कधी पण माझा आभारच राहणार आहे. धन्यवाद माझ्या भाऊ बहिणींना. तर तशीच माझी काय भाऊ बहीण पण आहे ती मला वाईट बोलणारी, वाईट चितणारी. कसं असतं माहिती आहे का, तुमच्या भरपूर मला काय लोकांचं जे प्रश्न आहेत, आता तुम्ही तुमची जी वैयक्तिक मत आहे ती ही मांडलेली आहे ती, मग त्याच्यावरती बी माझं वैयक्तिक जी मत आहे ही पण तुम्हाला सांगणं तितकंच गरजेचं आहे. तर नक्कीच मी प्रत्येक तुमच्या कमेंटचं रिप्लाय देणार, प्रत्येक कमेंटला तुमच्या उत्तर बी मी देणार. पण त्यात विषय असा होतो की माझं काय रेग्युलर कंटिन्युअली व्हिडिओ नसतात, त्यामुळं काय मी बोलत नाही ह्या विषयावर. तर पहिलं तर तुम्हाला सांगते, काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, गाण्याचा एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता. ती साधारणपणे बऱ्याच दिवसाचा, एक वर्षभराचा तो व्हिडिओ असेल. आता कसं आहे माहिती का भावा बहिणीचं, आपले काय कापड जे असतं, ड्रेस घेतलेला असेल, साडी घेतलेला असेल, गाऊन असेल, हे काय वर्षात फाटतं का? नाही फाटत. कपडा वर्षात फाटतो का? नाही फाटत. तर माझ्या माहितीनुसार ज्या माझ्या भावा बहिणींना बघितले त्यांनी मला नक्कीच सांगावं. माझा जी मी काल शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता ना, ती मी ह्याच्या अगोदर सुद्धा एक वर्षापूर्वी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही बघा माझ्या चॅनलवरती, तुम्हाला बघायला भेटेल नक्कीच असेल तर. ती मी चॅनल म्हणजे व्हिडिओ माझ्या नवऱ्याचा आणि माझा मी व्हिडिओ तो अपलोड केलेला होता. तसंच मला काल माझ्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सापडला, मी केला ते अपलोड. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ना त्यात काही लोकांची जी मला मतं आहे ती तुमची की भांडणाचं नाटक करतात, हसून खेळून व्हिडिओ काढतात, व्हिडिओ काढलेला आहे तर आणि खोटं बोलती असं जे मला जे म्हणतात का ना, त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे भावा बहिणीनं, तुम्ही मागलं जाऊन व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ माझा सापडेल, त्यानंतर मग तुम्हाला कळल, बरोबर आहे का नाही? हो का? आता गोड बोलून व्हिडिओ काढला आणि भांडून व्हिडिओ काढला, कसं जरी व्हिडिओ काढला ना तर व्हिडिओ काढलेला काढलाच. आणि त्यात काय मला कुणाची चोरी नाही सांगायला किंवा दाखवायला, बरोबर आहे का नाही? चोरी आहे का मला कुणाची? कुणाचीच नाही. जांभळ्या काय यायला लागले ते, तर मला चोरी नाही कोणाची, तर त्यामुळं मला एवढं स्पष्टीकरण देण्याची कारण पण नव्हते बरं का, पण चला म्हणलं सांगावंच म्हणलं. काय जी माझी नवीन सबस्क्रायबर असतील, नवीन जी माझी भाऊ बहीण असतील माझ्या चॅनलवरती, त्यांच्याही मनात गलतफहमी निर्माण होऊन जाते किंवा ती बी असं विचारात पडतात की बाबा काय आहे काय नाही, त्यांना कळत नाही. त्यासाठी मी त्यांना सांगते की माझी नवीन भाऊ बहीण आहेत का नाही, तर तो माझा भरपूर जुना असा व्हिडिओ आहे, ते काय माझा आताचा व्हिडिओ नाही. आता काय लोकांना कसं आहे माहिती आहे का, <laughs> एखादा माणूस जरी चुकीत नसलं ना तर त्याला चुकीत कसं दाखवायचं, चुकीत कसं दाखवायचं हे फक्त त्यांची कामं असते ती, आणि ती कामं त्यांची पुरेपूर व्यवस्थितपणे पद्धतशीर पार पडतात. आता नवऱ्याचं माझं भांडण झालं नाही झालं, जे काय झालं भांडणं तंडणं झाली किंवा जे काय असेल हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला किंवा मी तुम्हाला दाखवलं, बरोबर आहे का नाही? त्यात कुणाला कुणाला सिरियसली घ्यायचं ती सिरियसली घेतात, कुणाला मजाकवारे घ्यायचे ती मजाकवारे घेतात. आता कुणाचा दृष्टिकोन कसा घेण्याचा आहे आणि कसा नाही ही जे त्याच्यावरती अवलंबून आलं, बरोबर आहे का नाही? आता माझा नवरा किती 72 खोडीचा आहे माझी मलाच माहिती, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे का? मी जर किती सांगितलं त्यात विषय कसा आहे माहिती आहे का, मी सोशल मीडियावरती मी व्हिडिओ बनवते, मी सोशल मीडियावरती मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे ह्या सोशल मीडियावरती कसं आहे माहिती आहे का, जी व्हिडिओ बनवतं जी माणूस व्हिडिओ बनवतं, जी जीवनात कुठेतरी त्याला पुढं जायचं आहे आणि ज्याचं चॅनल आहे त्यालाच जास्त ट्रोलिंग करण्यात येतं. मग ती समजून घेत नाहीत की बाबा ही खरंच ह्याच्यावर ह्या गोष्टी जांभळ्या काय यायला लागल्या त्या काय कळाल्या, गोळ्या खाल्ल्या त्या. खरंच ही ह्या गोष्टी बरोबर आहेत त्या का चुकीच्या आहेत त्या, ह्या अजिबात जाणून घेत नाहीत. मग ते घरचं आणि त्यात विषय तर असा असतो बरं का, प्रत्येक वेळेला म्हणजे हे असंच असतं लोकांचं, ज्या माणसाची चुकी असती त्याला अजून बढावा देतात, बरोबर आहे का नाही? ज्या माणसाची चुकी असते ना त्या व्यक्तीला अजून बढावा देतात, म्हणजे अजून सपोर्ट करतात, असं करतात काही लोक. आणि हे आताच नाही तर पहिल्यापासून हेच होत आलेलं आहे. जे म्हणजे असं खरं बोलतात ना त्याला खोटं ठरवण्यात येतं आणि जे खोटी असतं ना त्याला खरं ठरवण्यात येतं, असं असतं. तर असू द्या, तुमच्या प्रत्येक कमेंटचा, कमेंट जी तुम्ही करता ना त्या कमेंटचा माझ्या आधारच राहील. तुमच्या वाईट कमेंट असो किंवा चांगली कमेंट असो, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही एवढी मेहनत करून तुम्ही बोलता म्हणल्यावर काहीतरी विचार करूनच तुम्ही बोलतात चला ना. आता एक मनीष कठोर म्हणून का काहीतरी असं दादा येते एक, त्यांची तर एवढी खालच्या पातळीवर गलिच्छ भाषेमध्ये जाऊन त्यांनी कमेंट केली आहे ना, ते आपण बोलू बी शकत नाही, पण न इलाजाने त्या गोष्टी बोलाव्या लागतात. आता त्यांचं म्हणणं, आता लग्न करायला निघाला माझा नवरा, त्याला लग्न करायचं आहे दुसरं, तर त्याला करायचं तर करू द्या लग्न, आपण कोणाला हे नाही करू शकत भाऊ बहिणींनो, बरोबर आहे का नाही? आता ते दरवाळ्या लग्न, आता काय करायचं काय नाही पुढं करायचं ही त्याच्यावर माझ्यावर अवलंबून आलं, बरोबर आहे का? मी ज्या गोष्टी होत होत्या म्हणजे घडत होत्या ही मी दाखवण्याचा प्रयत्न केला, ही सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर आता एक दादा आहे, आता त्याला बी आया बहिणी असत्याला, आया बहिणी नसतात असं कुणालाच नसतं भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही?
आई बहीण ही प्रत्येकाला असते. पण काय कायांचं संस्कार असं असते ते की एका लेडीजला आपण बोलतोय मग त्यांना अजिबात शरम हया लज्जा ही अजिबात त्या गोष्टीची हीच नसते. तर त्यानं मला अशी कमेंट केली की तू नवऱ्याला झवायला देत नसशील म्हणून ते दुसरं लग्न करतोय. तर विचार करा तुम्ही भाऊ बहिणींनो, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन एवढ्या गलिच्छ भाषेमध्ये जाऊन कमेंट करतात, ह्या लोकांना काय बोलायचं? म्हणजे उठल्या बसल्या झोपल्या फक्त झवयाड ज्या माणसाला असतं ना तीच माणूस ही असं दुसऱ्याच्या लेडीजला जाऊन कमेंट करतं आणि त्याची लायकी ती दाखवून देतं, असा विषय असतो. तर असू द्या, मला काय अपशब्द बोलायचं नव्हतं, पण जशा कमेंट येईल ना असं उत्तर पण येणार. मी ही गोष्टी बोलायच्या नव्हत्या मला, पण लिहिणार हिचकिचत नाही, ती लिहिणाराला लाज वाटत नाही म्हणल्यानंतर ना आपल्याला बोलल्यानंतर ना आपण त्याच्यावर दोन शब्द मांडायला आपल्याला तरी काय लाज आहे, कारण की त्यांनी लाज सोडलेली आहे पण ती आपल्याला बोलतात इतक्या खालच्या पातळीवर जाऊन.